अवैध दारू निर्मितीवर पोलिसांचा धडक छापा, लाखोंचा मुद्देमाल जप्त, पाच जण ताब्यात, मुख्य आरोपी फरार. अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा गावात सुरू असलेल्या अवैध दारू निर्मितीच्या कारखान्यावर अक्कलकुवा पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या छाप्यात सुमारे तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे. मुख्य आरोपी रीना पाडवी फरार आहे. पोलीस निरीक्षक सारंग नवलकार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हा छापा टाकण्यात आला. कारवाई दरम्यान बनावट दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायने, बॉटलिंग मशीन, प्लास्टिकच्या बाटल्या, वाहने, पिकअप आणि क्रेटा कार तसेच पाच मोबाईल फोन मोठा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी रीना पाडवी, विकास सिंग, हरिहर सिंग, मदनलाल वर्मा, राजेश जयस्वाल, परमानंद रॉय आणि इंद्रा सरोज यांच्या विरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आतिश कांबळे, उपविभागीय अधिकारी सुभाष भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सारंग नवलकार व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास अक्कलकुवा पोलीस हे करीत आहेत. Mdtv news साठी प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.
काल दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अक्कलकुवा हद्दीतील एक मोरंबा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये ए, एक महिला ही तिच्या घराच्या पाठीमागे गोडाऊनमध्ये बनावट दारू तयार करून त्या ठिकाणी विक्री करत आहेत. मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अशित कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष भोये सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सदरच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला पाच आरोपी हे बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडून जवळपास बनावट दारू तयार करण्याचे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये लेबलिंग आहे, बॉटलिंग आहे, अनेक प्रकारचे काही केमिकल आहेत, काही साहित्य आहे, इतर काही साहित्य आहेत, ते मशीन आहे, ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे, असे साहित्य एकूण तीस लाख सहाशे हजार सहाशे रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे. आरोपींना आम्ही पकडून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यातील मुख्य जी आरोपी आहे रीना पाडवी, की ज्या रीना पाडवी हे घटनास्थळावरून फरार फरार आहेत, त्यांचा आम्ही आता शोध घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करणार आहोत. आरोपींना अटक केली असून आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करून पाच दिवसाची कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे आणि या तपासादरम्यान आणखी काही या गुन्ह्यातील काही आरोपी आहेत का आणि हा जो माल आहे, बनावट तयार केलेला माल जो आहे त्या ठिकाणी कुठं विक्रीला जात होता आणि त्या ठिकाणी आणखी काही लोक त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत का त्याबाबत माहिती घेणार आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत.